वा वा.
ते विसरून या निज कार्याते मूर्छित तिथे पडलो असे.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सत्सवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेश सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला वंदन करून, अंजनीपुत्र हनुमंतरायाला वंदन करून, तसेच कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला वंदन करून येथे बसलेल्या सर्व श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथा आपली 2 तासांना लेट चालू आहे, त्यामुळे आम्ही काही जास्त वेळ घेणार नाहीत. आपण लगेच या कथेकडे वळणार आहेत. या ठिकाणी हनुमंतरायाच्या त्या पर्वताजवळ जेव्हा काळनेमी गेला तेव्हा काळनेमीची त्या ठिकाणी झापडी पडली, डोळ्याला चक्कर आली, मूर्छना आली. त्यावेळी तो विचार करू लागला, अरे मी कोण्या कामासाठी आलो आणि या ठिकाणी काय करून बसलो, मला माझ्या कामाची का आठवण नाही, असा तो काळनेमी विचार करू लागला. पण आता म्हणले आपलं खूप जन्माचं या ठिकाणी सार्थक होणार आहे आणि मला काय या ठिकाणी वेड लागलं की काय, असा विचार त्या ठिकाणी काळनेमी करू लागला.
ऐसे विचारुनी मनी स्वस्थ बैसलासनी कपिने देखिला दुरोनी मग धावनी तेथे आला.
ते आणि पहा असा विचार काळनेमीनं केला. अरे म्हणले काय झालंय आपल्याला, आपल्याला आपलं कार्य करायचं, एक तर म्हणले हनुमंताच्या हाताने उद्धार करून घ्यायची वेळ आहे, किंवा म्हणले आपल्या स्वामीचं राजा रावणाचं कार्य करताय. त्यामुळं लगेच सावध झाला आणि हनुमंताची वाट पाहू लागला.
दुरोनी देखिला तापसा
वा
हर्षित कपीचे मानसा भरला सर्वांगी उल्हास ऋषी नमनास तेथे आला.
वा वा. आणि पहा हनुमंतानं त्या पर्वतावरून खाली पायथ्याशी बसलेला साधू पाहिला. आणि पहा साधूला काय तर दुसरा जर साधू दिसला तर त्या ठिकाणी जाण्याची इच्छा असते. माझ्या हनुमंतरायाच्या मनामध्ये नामधारक हनुमंतराया जर एखादा लक्ष्मण शक्ती प्रेमी किंवा रामायण प्रेमी जर या रोडनं जर चालत असेल, त्याला जर शक्तीचा आवाज आला तर तो या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे हा हनुमंतराया खाली साधू दिसला म्हणून आपल्या स्वामीचं कार्य करायचं ते नंतर करू, पण अगोदर साधूची भेट घेऊन त्या ठिकाणी आला.
हनुमान श्रीराम किंकर
वा
राम रूपा चराचर
वा रे वा.
देखे सर्वदा साचार प्रेमा थोरा श्रीरामे.
पहा महाराज हनुमंतराया कसे आहेत. आता हा जो साधू आहे हा साधू नकली आहे, डुप्लिकेट आहे, परंतु माझ्या हनुमंताला त्या ठिकाणी तो डुप्लिकेट साधू दिसला नाही, त्या ठिकाणी त्याला ओरिजिनलच साधू दिसला. तर त्यासाठी हनुमंताचं चित्त कसं आहे, हनुमंताचं मन कसं आहे, हनुमान एक नामधारक आहे. आता या ठिकाणी एक अर्धा मिनिट घेण्याचा प्रयत्न करतो, जास्त वेळ घेणार नाही. तुमच्या गावामध्ये दूध आहे का मावशे? दूध दुधाचं आयुष्य किती आहे? एक दिवसाचं. त्याला जर इर्जणी घातलं तर त्यापासून दही निर्माण करतात, ते 2-4 दिवस असते. आणि दह्यापासून लोणी काढलं तर ते पुन्हा 4-8 दिवस राहते. आणि लोणी जर कडवल्यानंतर जे तूप निघते ते तूप मग किती दिवस राहते. जसं म्हणले नासक्या दुधात शाश्वत तूप आहे, तसं या नासक्या देहामध्ये शाश्वत परमात्मा आहे. फक्त त्याला ओळखावं लागतंय. मंथोनी नवनीता तैसे ज्ञानंता, तसं ओळखावं लागतंय. माझ्या हनुमंताला कोणत्याही माणसामध्ये भगवंत दिसतो, म्हणून तो नकली साधू ओरिजिनल दिसला.
ज्याची जैसी अंतर्वृत्ती
वा
ते जगाते तैसे देखती, तेही विषयाची उपपाती
वा वा. श्लोक.
श्लोक संपत्ती परिसावी.
आणि पहा या ठिकाणी नाथ बाबा सुंदर ओव्या आहेत. जशी ज्याची अंतर्वृत्ती, जसं माणसाचं मन आहे ना तसं माणसाला जग दिसते. म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. इथं हनुमंताच्या मनामध्ये कपट नाही, भेदभाव नाही, कोणत्या माणसाविषयी काय नाही, प्रत्येकात राम बघण्याची शक्ती हनुमंतामध्ये आहे. म्हणून तो जरी डुप्लिकेट साधू असला तरी ओरिजिनल दिसला असं सांगतात.
सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मरूप सोयापन जग देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह तो नेने.
वा. आणि पहा कपट त्या ठिकाणी त्या माणसाला दिसतच नाही, कारण सज्जन माणसाची लक्षणं आहेत. सज्जन माणसाला दुर्जन दिसतच नाही. तुम्ही सर्वांनी ऐकलेले आहे, आपण महाभारत पांडव प्रताप ग्रंथ ऐकला. त्यावेळी म्हणले त्या धर्मराजानं सांगितलं की म्हणले एखादा दुष्ट बघून आण. त्याला एकही दुष्ट दिसला नाही, कारण त्याची वृत्ती कशी होती, सात्विक होती. आणि दुर्योधनाला सांगितलं एखादा सज्जन माणूस धरून आणा, त्याला कसला सज्जन दिसायला, तोच दुर्जन आहे. असं या ठिकाणी हनुमंताचं लक्षण कसं आहे, तर त्या ठिकाणी सज्जनाचं लक्षण आहे. मनामध्ये राम आहे तर दुसऱ्याच्याही मनामध्ये रामच आहे, असं म्हणून तो नकली साधू असली दिसला.
जिनोनिया काम क्रोध
वा वा
दमोनिया इंद्रियाचे द्वंद्व
वा.
खनोनिया विषाचा कंद परमानंद पावले.
आणि पहा महाराज, या ठिकाणी सज्जन माणसाचं लक्षण कसं असते, तर काम, क्रोध, लोभ हे जे म्हणले तीन पिसाळलेले कुत्रे, हे नरकाला नेणारे दरवाजे आहेत महाराज. आणि याचा ज्याने बुडापासून मुळासकट ज्याने कंद खंदून टाकलाय, काढून टाकलाय, त्या माणसाच्या मनामध्ये कपट नसते, भेद नसतो. म्हणून माझ्या हनुमंताच्या अंगी ते गुण असल्यानं तो नकली साधू सुद्धा असली दिसला.
त्यासी दृश्ये द्रष्टा दर्शन घे घ्यातानि ज्ञान ज्ञातानि ज्ञान अवघे चित्त खान भासत.
आणि पहा मग असे जेव्हा ज्याच्या अंगामध्ये लक्षण असतात त्या माणसाला महाराज द्रष्टा, दृश्य आणि दर्शन. द्रष्टा म्हणजे पाहणारा माणूस, दिसणार जे असते ते दृश्य असते आणि दोन्ही पाहण्याची जी क्रिया आहे त्याला दर्शन म्हणतात. ही त्रिपुटी आहेत महाराज, ध्येय, ध्याता आणि दर्शन. तशा प्रकारच्या त्रिपुटी हनुमंताच्या ठिकाणी नव्हत्या, म्हणून तो नकली साधू असले दिसला.
हे सज्जनाचे लक्षण
वा वा.
लुप्त जे का वितेशन सांगो त्याचे ही चिन्ह सावधान अवधारा.
पहा महाराज, या ठिकाणी सज्जनाचे लक्षण सांगितले. आता धनलोभ्याचे सांगायचे का पैशावाल्याचे लक्षण? पैसा काय बरेच आता एक दोघ आपल्या सूचकांनी इथं सांगितलेलं, पैशाचा विषय काढला होता थोडा. आता या ठिकाणी थोडस जास्त सांगण्याचा प्रयत्न करणार, जास्त वेळही घेणार नाही. पण त्या पैशावाल्याचे किंवा धनलोभ्याचे काय लक्षण सांगतील महाराज.
दरवेला देखे जपासी सदा ओळखे तयासी अनुमात्र उल्लंघी वचनासी मने सर्वस्वेसी मी दास तुझा.
वा वा. दास तुझा. पहा महाराज, पैशावाल्याच्या माणसाला त्या ठिकाणी त्याचा दास व्हावं वाटते माणसाला. माणसानं दास कोणाचा व्हावं माहितीये? तुकाराम महाराजांना पांडुरंगाला मागणं मागितलं होतं, देवा मला दास कर. आता मागणारे तुकाराम महाराज आहेत, देवाला मागायलेत, मग चांगलं मागाव का कमीपणाचं मागाव? एखादा मला स्वामी कर असं म्हणा तुकाराम महाराजात, पण म्हणले मला दास कर. तर दास कर का म्हटले याच्यासाठी एक अर्धा मिनिट सांगतो. जेव्हा म्हणले दुर्वासा मुनी द्रौपदीला छळायला निघाले आणि तेव्हा द्रौपदीनं भगवंताला हाक मारली. भगवंत त्या ठिकाणी जेवायला बसले होते, हाक कानावर आली, भगवंतानं लगेच त्या ठिकाणी द्रौपदीकडे पळला, पळत आले. आता सांगा, हाक मारणारा मालक का पळत येणारा मालक? कोण आहे मालक? पळत येणारा मालक असतो का? असा दास कर मला, पण पैशावाल्याचा दास करू नको. पैशावाल्याचे लोक लगे पुढं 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 करतात, पण ते दास कामी नाही असं सांगतात.
देखे धनवंत व्यवहारे सौजन्य त्यासी अत्यादरे विरक्त देखून एकसरे
वा.
सोये
सोये दातारे बैसवी.
पहा महाराज, त्या धन लोभेची एवढी त्या ठिकाणी लक्षणं नाथ बाबा सांगतात. आता म्हणले आपल्याच गावामध्ये एक 10-20 माणसे एका ठिकाणी जमलेले आहेत. इकून जिंतूरकडून एखादा साधू वैरागी महाराज यायलाय आणि परभणीकडून एखादा आमदार खासदार यायलाय. खरं सांगा, जवळ ते जमलेले जे माणसे आहेत, घराला कोणाला न्यावं वाटत? साधूला की आमदाराला? आमदाराला. कशामुळं? पहिलंच एक घरकुल भेटलंय, पुन्हा एखादं घरकुल त्याच्याकडून घेता येईल. पण या विरक्त माणसाला त्या ठिकाणी नेणार नाहीत. या ठिकाणी त्या धनापेक्षा हे धन महत्वाचे. धन कमवण्याला माझा विरोध नाही, तुम्ही कितीही धन कमवा, पण धन असं कमवा जे वर नेता आलं पाहिजे. आणि वर नेता येणारं धन तुम्हाला सांगतो महाराज, आपण जर एखाद्या 500-500 रुपयाच्या जर नोटा घेतल्या एक बॅग भरून आणि अमेरिकेला गेलो, ते आपले पैसे चालतात का तिथं? नाहीच चालत. बर तिथं पैसे ते चालत नाहीत म्हणून काय केलं आपण, एक बॅग भरून सोनं घेतलं आणि अमेरिकेला गेलो, तिथं सोनं चालत, कारण सोनं जगाच्या पाठीवर कुठेही चालते. आणि तेवढं सोनं घेऊन जर स्वर्गात गेलो चालेल का? नाही चालणार महाराज. म्हणून स्वर्गात चालणार नाणं कमवा. आणि स्वर्गात चालणार नाणं कोणतं आहे माहिती आहे? मी माझ्या पदरचं सांगत नाही. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, आणि नामे तिन्ही लोक उधरती, तिन्ही ताळात तिन्ही लोकात चालणार नाणं नामाचे. हे धन कमवा, अशा धन लोभेच्या नादी लागू नका ना बाबा सांगतात.
मने भगवंताची कोण सत्ता सिद्ध ईश्वर दत्त भोग सदा सांडून धरली तापसता अभाग्यता केवढी पा.
अहो ते पैशावाले स्वतःला एवढं श्रेष्ठ समजतात. आज आपण या ठिकाणी रात्रभर शक्ती ऐकणार आहोत आणि पैशावाले काय म्हणतात माहिती? येडे लोक आहेत हे, रात्रभर बसले, झोपा मोडून बसले, आम्हाला तर देवानं खूप मोठं दिलंय. पैशावाल्याला वाटतं आम्हाला देवापेक्षा देवाला सुद्धा समजत नाही तो. त्या पैशावाल्यांच्या पुढं देव सुद्धा ते छाटछूट समजतात, असं त्यांचं वर्तन असते. आणि असं वर्तन हनुमंताच्या अंगी नाही सांगतात.
वितेशनाचा जो नर
वा
त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर संसुपकार सांगेना.
वा रे वा. जाऊ दे म्हणले, धन लोभ्याचं सांगितलं. आता लोभ, काम, क्रोध, लोभ कसे ते पिसाळलेले कुत्रे आहेत महाराज. हे पिसाळलेले कुत्रे जर चावले तर काय होते माहिती तुम्हाला? काम नावाचा जर कुत्रा चावला तर माणूस त्या ठिकाणी व्याभिचारी होतो.
लोभ नावाचा कुत्रा चावला तर माणूस त्या ठिकाणी भ्रष्टाचारी होतो आणि क्रोध नावाचा जर कुत्रा चावला तर माणूस अतिरेकी होतो. अशा प्रकारचे हे तिन्ही कुत्रे चावले नाही पाहिजेत माणसाला. आणि याच पद्धतीनं जे कामाचारी लोक आहेत, ज्याची बाईच वृत्ती झालेली आहे, अशा लोकांची लक्षणं मी सांगतो, ऐका म्हणले.
स्त्री काम ज्याचे चिती, माय बहिणी ते न ओळखती, स्त्री रूप झाली व्रती, जग देखती स्त्री रूपा.
पहा महाराज, या ठिकाणी कथा चालू असताना नाथबाबांनी हे विषय मध्ये का आणला असेल, का आणला असेल? बाबांना दूरदृष्टी होती, कलियुगात काय चालणार आहे, कलियुगातले लोक कसे वागतील, यासाठी हे विषय मध्ये आणलेले. या ठिकाणी सांगतात, ज्याची काम वासना त्या ठिकाणी, ज्याच्या मनामध्ये काम वासना आहे, ज्याच्या मनामध्ये स्त्रीविषयी आसक्ती आहे, त्या लोकांचं वर्तन या ठिकाणी नाथबाबा सांगतात. अजून काय सांगतात?
बापा भावाची सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायसी गोष्टी, सकळ सृष्टी माझरी.
अहो, ज्याच्या मनात आपल्या आईविषयी, ज्याच्या मनात आपल्या बहिणीविषयी जर विकल्प मनात पोटात असेल तर इतर स्त्रियांचं त्याच्या मनात काय स्थान असणार आहे? जर त्या ठिकाणी आपल्या आईवर जर संशय व्यक्त करत असेल, जर आपल्या बहिणीवर संशय व्यक्त करत असेल, आपल्या आईला ओळखत नसेल, बहिणीला ओळखत नसेल. आता या ठिकाणी सांगण्यासारखं तर तुम्ही सगळे दररोज या ठिकाणी सोशल मीडिया बघता, बरेचसे उदाहरण कलियुगात होत आहे महाराज. छोटे छोटे लेकरं समजणत माणसांना, काम वासना कामांध झालेल्या माणसांना आई बहिणी सुद्धा ओळखू येत नाहीत. आणि अशा कामाचारी माणसाची लक्षणं गावबा काका सांगू लागले.
हनुमान साधुरत्नाघात साधुरत्ने द्वैत बोधने राक्षसाचे कपट भेद, साधुत्वे शुद्ध नमो आला.
परंतु आमचा हनुमान कसा होता तर साधू रत्न होता महाराज. आमच्या हनुमंताला चराचरात राम दिसत होता. आमच्या हनुमंताला चराचरात राममय त्या ठिकाणी अवस्था होती आणि तो नामधारक रामभक्त असल्यामुळं तो नकली साधू सुद्धा ओरिजिनल साधू दिसला.
दिव्य आश्रमा मनोरामा,
वा,
देखोनी या महोत्तमा, नमन करिता पलवंगामा, अति सप्रेम हरिरंगे.
रंगे. आणि पहा, दिव्य असा मनो आश्रम तो पाहिला हनुमंतानं पाहिला. महाराज, आम्ही रोडवून या गावामध्ये आल्यानंतर हा दिव्य भव्य दिव्य असा लक्ष्मण शक्ती सोहळ्याचा जो मंडप पाहिला आणि मंडप पाहिल्यानंतर आम्हाला अतिशय आनंद झाला, सुख झालं. तसं हनुमंताला तो दिव्य आश्रम पाहिल्यानंतर सुख झालं की या दिव्य आश्रमामध्ये आपल्या जातीचा एक साधू बसलेला आहे आणि त्या साधूशी आपण हितगुज करावी या उद्देशानं हनुमंतराय आले.
येरु स्वकार्याती कुशाळ
वा.
आला देखोनी गोलांगुळा घातले लोटांगण प्रबाळा चरण कमळ वंदना.
आणि पहा महाराज, राजा रावणानं सांगितलं होतं तुला भारतात जायचंय, तिथं आदरातिथ्य करावं लागतंय, तिथं अतिथीला देव लोक मानतात, तिथं गेल्यानंतर पाया पडावं लागतंय. आपल्या संस्कृतीत पाया पडायची सवय महाराज, हनुमंताला पाया पडायची सवय होती. पण काळनेमीला सांगितलं होतं तिथं गेल्यानंतर हनुमंताच्या पाया पड, लगेच हा पुढं पुढं पळायला. महाराज तुम्ही खूप लांबून आले, तुमच्या अंगाला घाम आला. माझ्या माहितीप्रमाणे ते रामायणामध्ये बी 5 प्रसंग असे ऐकले, 5 प्रसंगाला फक्त हनुमंताला घाम आलेला आहे, एरवी घाम येत नाही. तुम्हाला उदाहरण बघायचं असेल तर 5व्या अध्यायामध्ये घाम येतो हनुमंताला. प्रभू रामचंद्राला म्हणजे भरताला प्रभू रामचंद्र समजून हनुमंतराय म्हणतात चाल निघ, घाम आलाय माझ्या अंगाला, समोर जायचंय, खूप मोठं कार्य करायचंय. आणि हे साधू म्हणलं हनुमंताला तुम्हाला घाम आला. हनुमंतराय वज्रदेह होते, कशाचा घाम आला, पण आपलं काम करून घ्यायचं म्हणून महाराज पाय धुवा, पाणी पिया, चला म्हणले बसा.
बैसो घातले वरासना
वा वा
आणले चरणाक्षरणा जीवना अर्धपाद्याती संपादना पूजा विधान मांडिले.
वा. आणि पहा महाराज, रावणानं सांगितलं होतं त्या भारतात जायचं म्हणल्यानंतर तिथं आदरातिथ्य करावं लागते. लगेच पाय धुयाला पाणी आणलं महाराज. आणि महाराजाचा वेश धारण केल्यानंतर त्या माणसाला कसलीच कमी नसते महाराज. महाराजापासून महाराजाची म्हणजे खूप व्यवस्था करतात लोक. आज आम्ही आमचे पाहुणे तिथं आमचे काचगुंडे महाराज त्यांच्या घरी आलो, महाराज पाय धुयाला पाणी घ्या, चहा घेत नाही, दूध घ्या, कॉफी करू का, काय काय, कशामुळं? फक्त या राम कार्यामुळं, फक्त या भगवंताच्या कार्यामुळं. या ठिकाणी काळनेमी सुद्धा पाय घेऊन पाणी घेऊन गेला, हनुमंताचे पाय धुवू लागला, पाद्याती पूजन त्यानं सुरू केलं. पुढे काय करतो अजून?
नम्र होऊन अत्यंत
वा.
चरण चुरावया धावता, आणिले फळमुळे समस्त, कपिशाथी ते मांडिले.
आणि पहा महाराज, या ठिकाणी नम्र झाला काळनेमी. आपलं काम करून घ्यायचं असल्यानंतर बघा कसे नम्र होतात माणसं. महाराज तुम्ही खूप मोठे, तुमचं खूप सगळंच चांगलं आहे, काहीतरी काम आहे असं ओळखायचं तसं बोलल्यावर. या ठिकाणी अतिशय नम्र झाला. फळमुळं आणले, केळं, संत्री, जे जे फळ असतील ते फळ आणले. आता फळावरून एक त्या ठिकाणी एकच ओळीपुरतं थोडस माग नेतो तुम्हाला आणि या ओळीचा संदर्भ देऊन पुढे नेतो. या ठिकाणी काळनेमीनं फळ आणलेले आहेत. कशासाठी? हनुमंताला गुंतवण्यासाठी. याच रामायणातील अशोक वनामध्ये जेव्हा हनुमंतराया सीता मातेच्या शोधासाठी जातात आणि त्या ठिकाणी बऱ्याच फळांची झाडं असतात, ती सगळीच्या सगळी झाडं हनुमंतरायाच विध्वंस करून टाकतात. त्याच्या मागला नाथ बाबांचा भाव सांगण्याचा प्रयत्न करतो. ती फळझाडं काय उपटली असतील हनुमंताला? हनुमंताला माहित होतं काही दिवसानंतर या ठिकाणी माझ्या स्वामीच्या कार्यासाठी सगळे वानर लोक येणार आहेत. इथं आल्यानंतर स्वामीचं कार्य सोडून म्हणजे युद्ध सोडून सगळे फळाकडे येतील, म्हणून हे झाडच इथं ठेवायचं नाही. मग जो माणूस दुसऱ्याला खाऊ देत नाही आणि तो या काळनेमीच्या 4-2 केळामुळे आणि त्या सफरचंदामुळे फसल का हो, पण काळनेमी त्याचं त्याचं नाटक सुरू केलं.
स्वामी अंगी करावे फळमुळा, प्रसन्न करावे शीतळ जळ,
वा वा रे वा.
मार्गी शिनले ती बहुळा, स्वेद कल्होळ सर्वांगी.
स्वामी म्हणले आता तुम्ही काय करा, खूप भुकेजून आलेले दिसतात, लांबून आले ना, शेनगाव तालुक्यातून आलो आम्ही, आम्हाला आले आले जेवण दिलं आमच्या सोयऱ्यानं. लांबून आले म्हणले काहीतरी फळमुळं खा. आता सांगितलं तुम्हाला फळमुळं त्या वानरांना खाण्यासाठी ठेवले नाही तर हा बादर खातो का हो? आणि स्वामीचं कार्य झाल्याशिवाय तर खातच नाही. पण काळ नेहमी मात्र हनुमंताची विनंती करू लागले.
दिसतो जैसा रामदूत वानर तनुगृहीत कोण कार्य त्वरित, तुम्ही येथे येणे केले.
येणे पहा म्हणले तुम्ही तर वानरासारखे दिसता आणि वानरासारखे वानर म्हणले सगळे रामाचे दूत आहेत, म्हणजे तुम्ही नक्की रामदूत आहेत आणि तुम्ही तर कोण्या कामासाठी आले आहात, अशा प्रकारची चौकशी काळनेमीनं हनुमंताकडे केली.
म्हणाल तू काय जाणसी, मज भेटी झाली बहुत ऋषीसी, त्याही सांगितले वार्तेसी,
वा.
वा वा.
ऐक तुझ पासी सांगेन.
पहा महाराज काय लबाड बोलायलंय. म्हणले तू म्हणत असशील की तुला कोण सांगितलं मी रामदूत आहे, तर म्हणले बऱ्याच ऋषींच्या आमच्या भेटीगाठी रोजच होता तिथं, जसा काय म्हणजे 10, 12, 10, 20 वर्षापासून तिथं तप करायला. म्हणले खूप ऋषीच्या आमच्या भेटी होतात आणि म्हणून तुम्हाला सांगायलो की तुम्ही रामदूत नक्की आहात. अशा प्रकारचा संवाद काळनेमी करू लागले.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचने सी निघती वेगे. क्रमोनिया महिस्वांगे वनावेगे पयाले.
पहा महाराज, राजा रावणानं सांगितलं होतं हनुमंताला सुरस सांगावी रामकथा. महाराज हनुमंत तसे गुंतणार नाही, जर रामकथा सांगितली तर गुंतेल. आता रामकथा चालू असल्यानंतर हनुमंताचं वास्तव्य नेहमी असते कलियुगात सुद्धा. पहा तर आता काळनेमीनं कथा सांगायला सुरुवात केली. म्हणले राम आणि लक्ष्मण राजा दशरथाचे दोन मुलं वडिलाच्या वचनाप्रमाणे वनवासात निघाले. बरं, आता या ठिकाणी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, रामासाठी लक्ष्मण वनवासाला गेला की लक्ष्मणासाठी राम वनवासाला गेले? कोणासाठी गेले असतील? कोणासाठी गेले मला सांगा? रामासाठी लक्ष्मण गेला. बर, काही जणांचं म्हणणं रामासाठी लक्ष्मण गेला, काही जणांचं म्हणणं लक्ष्मणासाठी राम गेले. तर या ठिकाणी सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. लक्ष्मणासाठीच राम वनवासाला गेले. पापाचं ओझं कुठं झालेलं आहे? लक्ष्मण कोण आहे? शेषाचा अवतार आहे. शेषाच्या अवतारावर पृथ्वी आहे, पृथ्वीवर पापाचं वजन झालंय आणि ते वजन कमी करायसाठी रामानं अवतार घेतलाय. आता कोणासाठी गेले वनवासात? रामायण लय बारीक आहे हो, आपल्याला उथळ उथळच माहित आहे, आपण वरच वरच सांगतो. लक्ष्मणासाठी राम गेला, मग लक्ष्मण म्हणू लागला माझ्यासाठी जर तू वनवासाला जात असेल तर मी कशाला घरी राहू, मी बी येतो. अशा प्रकारची कथा काळनेमी सांगतो.
त्याचा पुरुषार्थात्यद्भुत
वा
परिचिता तो कपिनाथ.
वा.
आवडी उठली बहुत अनुचरित परिसावया.
आणि पहा महाराज, राम आणि लक्ष्मणाचं नाव घेतल्या घेतल्या हनुमंताला अतिशय आनंद झाला. दुखन करायला खाऊ वाटलं आणि वैदानं तेच सांगितलं. हनुमंताला रामकथा आवडती आणि यानं रामायण सुरू केलं. काय हनुमंताला आनंद झाला आणि त्या ठिकाणी हनुमंतराया मांडी घालून त्या काळनेमीची कथा ऐकू लागली.
सोयवरी भंगिरी हर कोदंड
वा
रावणाचे काळे तोंड.
वा वा.
झाडिले भार्गवाचे बळबंडा येस प्रचंड घेतले.
पहा महाराज, हनुमंतानं विचार केला, म्हणले रामायण सांगायले, पण यानं म्हणले पूर्ण रामायण ऐकलेलं नाही, हे मधात कुठंतरी बसले बसले झोपलं असल म्हणून याला अर्धवट माहिती आहे. सुरुवातीला म्हणले राम आणि लक्ष्मण वनवासाला गेले म्हणून सांगितलं. आता म्हणले त्या बालकांडात आलं, आता म्हणले त्या स्वयंवराच्या ठिकाणी राम आणि राम गेले आणि त्या ठिकाणी परशुरामाचं त्या ठिकाणी गर्भहरण केलं, रावणाला त्या ठिकाणी म्हणजे काळं तोंड केलं. अशा प्रकारचं उलट सुलट माग पुढं रामायण काळनेमी सांगू लागले.
सीते समवेत जो घेऊन वना निघाले आपण मारून राक्षस दारुण वाळी ही जाना मारिला.
पहा महाराज, आता पुन्हा बालकांडातून गेलं पुन्हा अरण्यकांडात. आता म्हणलं राम लक्ष्मण आणि सीता सगळेच्या सगळेच म्हणले वनवासाला गेले. बरं वनवासाला गेले तर डायरेक्ट किष्किंधा कांडात लगे वाळी बी म्हणले मारून टाकला. अशा प्रकारची माग पुढं कथा काळनेमी सांगू लागले.
राज्य सुग्रीवादी झाले वानर सैन्य आपेश केले ते वानर तनुज देखिले
वा वा. म्हणून
म्हणून पुसिले उत्तर.
आणि पहा म्हणले त्या वाळीला मारल्यानंतर सुग्रीवासोबत जे वानर सैन्य ते म्हणले आपलेस केलेले कोणा प्रभू रामचंद्रानं, आणि म्हणून म्हणले त्या वानरासारखा वानर दिसला म्हणून तुम्ही रामदूत आहेत की काय, अशा प्रकारचा काळनेमी हनुमंताला बोलू लागला.
स्वागता सोगा तुझा सनात करावे मज जरी देखसी अधिकार वोजा जीवीचे गुज तुझ सांगो.
वा वा. या ठिकाणी म्हणले या आश्रमामध्ये तुझं स्वागत आहे हनुमंता. या ठिकाणी मी अनाथ आहे, मी तुझी वाट पाहतोय आणि माझ्यासाठी मला या ठिकाणाहून सनात करण्याचं काम हनुमंता तुम्ही करा, असा काळनेमी या ठिकाणी विचार करू लागला, असं हनुमंताला बोलू लागला. संपली का? एक राहील.
श्रीरामाची नज कथा
तापस
तापस मुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखुनी सादरता वानरी.
आणि पहा, अशा प्रकारची सुंदर अशी रामाची रामकथा हनुमंताला ऐकली. हनुमंताला सुख झालं. हनुमंत त्या ठिकाणी म्हणले डुलू लागले, कारण ज्याला जे पाहिजे ते मिळाल्यानंतर खूप आनंद होतो महाराज. आम्हाला रामायण वाचण्याची आवड आहे आणि इथं आल्यानंतर रामायण वाचायला भेटलं, आम्हाला आनंद झाला. असं माझ्या हनुमंताला सुद्धा रामकथा ऐकायची आणि रामकथा त्या काळनेमीन सांगितली, अतिशय आनंद झाला. तुमच्या गावाच्या या सोहळ्यासाठी.